दिनांक दहा मे रोजी तापी खोऱ्यामधील मेगा रिचार्ज प्रकल्पाचा एक सामंजस्य करार मध्य प्रदेश सरकार महाराष्ट्र सरकारमध्ये झाला एकोणीस को हजार कोटीचा हा प्रकल्प आहे आणि या प्रकल्प व्हावा म्हणून तापी सिंचन विकास महामंडळाची स्थापना झाली एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला त्या स्थापनेमध्ये नियोजित प्रकल्प याच्यामध्ये या, या प्रकल्पाच्या संदर्भातला पाठपुरावा करण्याचा आम्ही ठरवलं आणि त्या संदर्भामध्ये मी स्वत याचा पाठपुरावा त्या कालखंडात गेला त्याला तत्कालीन तापी सिंचन विकास महामंडळाच्या बैठकांमध्ये याची चर्चा झाली नंतरच्या कालखंडामध्ये बाएच बाएच मी स्वतः याचा पाठपुरावा केला दोन हजार चार पाच साली माननीय दादा पवार आले त्यावेळेसही त्यांना याची बैठक घ्यायला सांगितली त्यांनी बैठक घेतली महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केले सरकारचा पाठपुरावा केला आणि त्यावेळेस माझ्या प्रश्नाला माननीय विलासराव देशमुख यांनी सकारात्मक उत्तर दिलं त्या कालखंडामध्ये सुनील देशमुख दोन हजार चार पाचच्या सुमारास अनिल देशमुख हे राज्यमंत्री होते पाडबणाऱ्या खात्याचे त्यांनीही जळगावला दोन वेळा व्हिजिट दिली आणि या प्रकल्पाची माहिती घेऊन त्याचा पाठपुरावा केला नंतरच्या कालखंडामध्ये दोन हजार चौदाला ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सरकार आला आणि मंत्री झालो त्यावेळेस सरकार आल्यानंतर एका महिन्याच्या आत या प्रकल्पाला तांत्रिक मंजुरी देण्यात आली दोन हजार चौदाला या प्रकल्पाला तांत्रिक मंजुरी देण्यात आली नंतरच्या कालखंडामध्ये याचा पाठपुरावा सातत्याने महाराष्ट्राच्या विधानसभेचे मी नंतरच्या कालखंडामध्ये खासदार हरिभाऊ गावडे जावळे यांनी खासदार म्हणून केला आत्ता रक्षांतही कडसे यांनी मंत्री म्हणून याचा सातत्यानं पाठपुरावा केला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फाली अकराव्या अधिवेशनाच्या तिसऱ्या सत्रात चेन हिल्सच्या आकाशग्राऊंडवर अॅग्रेटेक इनोव्हेशन स्पर्धा घेण्यात आली त्यात राजस्थान मध्य प्रदेश गुजरात व महाराष्ट्रातून एकोणपन्नास इनोव्हेशन फालीच्या विद्यार्थ्यांनी सादर केले शेती व शेतीशी निगडीत शेतकऱ्यांना उपयुक्त मॉडेल विद्यार्थ्यांनी तयार केले ते के पाहूया धर्मेंद्र राजपूत जळगाव टाइम्स न्यूज या, या शेतकऱ्यांना याचा लाभ जवळपास तीन लाख हेक्टरच्या वर जमिनीला या पाण्याचा लाभ होऊ शकणार असते हो या संदर्भात तुम्ही पाठपुरावा की